मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यावं ही तुमची भूमिका आहे का?
नाही, देता येणारही नाही आणि ती मागणी माझ्या अंदाजानं मराठा समाजाने करूही नाही.
सरसकट मराठा समाजाला कुणबी ठरवता येईल का?
सरसकट मराठा समाजाला कुणबी म्हणून ठरवता येणार नाही.
जरांगेंची मागणी आहे की सरसकट द्या.
सुप्रीम कोर्टाचा निर्णय काही आहे की मराठा समाजाला आरक्षण देता येत नाही. सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा नाही आहे की कुणब्यांना आरक्षण देता येत नाही. शासन कोणाला जात देऊ शकत नाहीये. शासन फक्त एवढंच करू शकतो की त्याची जात आहे का तो हक्क देऊ शकतो.
ज्याची आहे त्याला तो हक्क देऊ शकतो.
म्हणून मी म्हटलं ना की काही गोष्टी जरांगेशी बोलाव्या लागतील. जे एक्झॅमिन होऊन गेलेलं आहे त्याचा पुन्हा पुन्हा दाखला देता येणार नाही. कुठलाही जज कितीही आरक्षणवादी असेल तर तो विचार काय करतो, अरे एक समाज 30% ऍडमिनिस्ट्रेशनमध्ये आणि आता तो पुन्हा संरक्षण मागतोय.